नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर वैद्यकीय अधिकारी या पोस्टसाठी ज्या आहेत त्या वॅकन्सीज येत आहेत वसई विरार महानगरपालिकेअंतर्गत. तर यामधील कोण कोण कॅन्डिडेट्स पात्र असतील, वयोमर्यादा काय आहे, अर्ज दिनांक कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि त्याची परीक्षा पद्धत कशी असणार आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासोबतच बघा की ही जी रिक्रुटमेंट आहे या रिक्रुटमेंटमधील पार्ट बघा की वसई विरार जो पंधरावा वित्त आयोग व राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत हे जे ठोक मानधनावरील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असतील, पण काही काळानंतर जे असतात गव्हर्नमेंटचे जे ही रिक्रुटमेंट होतात ते परमनंटमध्ये तुम्हाला काही चान्सेस असतात त्या रिलेटेड. तर तुम्हाला ही जी रिक्रुटमेंट आहे त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहेत सर्वात पहिले. आता वैद्यकीय अधिकारी इतर पदांसाठी सुद्धा रिक्रुटमेंट आहेत, परंतु आपण पर्टिक्युलर वैद्यकीय अधिकारी या पदाबद्दल बघत आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेवढेही तुम्ही जशा प्रकारे अर्ज प्रक्रिया करणार आहात ती तुम्हाला कुरिअरद्वारे पोहोचवायची आहे किंवा तुम्ही स्वतः जाऊन सुद्धा ऑफलाईन पद्धतीने तिथे पोहोचवू शकता. तर त्यासाठी ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे, वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय सामान्य परीक्षा कक्ष ए विंग आहे, सातवा मजला, यशवंतनगर विरार येथे तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. आणि कशा पद्धतीने करू शकता, कोणत्या डेटपर्यंत, तर दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून तुम्ही जो आहे तो सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्ज करू शकता. आता पर्टिक्युलरली या पदाबद्दल बोलायचं झालं तर काही पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी आहेत, काही अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी आहेत. या पदांसाठी ज्या रिक्रुटमेंट आहेत काही एकोणीस आहेत, दहा आहेत. तसेच आता आपण बघतोय वैद्यकीय अधिकारी या पदाबद्दल, जर वैद्यकीय अधिकारी म्हणून पदावरती तेवढे कॅन्डिडेट्स नसतील अप्लाय किंवा तर जे एम बी बी एस झालेलं आहे त्यासोबतच ज्यांचं बी एम एस झालेलं आहे असे दोघंही तिथे अप्लाय करू शकतील. म्हणजे जरी एम बी बी एसचे कॅन्डिडेट्स मिळाले नाही तरी बी एम एसचे तिथे अप्लाय करू शकणार आहेत. असे टोटल फिफ्टी टू वॅकन्सीज आहेत. या वॅकन्सीजमध्ये उच्चतम वयोमर्यादा जी दिलेली आहे ती सत्तर वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. आता कॅन्डिडेट्स जे आहेत ते खुला प्रवर्गातील आहेत. एम बी बी एस या विभागांतर्गत जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरताय तर थर्टी एट पर्यंत भरू शकता. अदर दॅन कोणता आहे की जर तुम्ही कास्टमधून भरत असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता आणि तुमचं जे काम आहे ते वयोमर्यादा सेव्हन्टी इयर्सपर्यंत. आता तुमचं जे मानधन असेल सिक्स्टी थाउजंड, त्याच्यामध्ये परत ॲड भत्ते ॲड होतील आणि त्याच्या प्रकारे तुमचा जो पेमेंट असेल तो इथे असणार आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा ही वॅकन्सीज या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत तर ते क्लिअर एकदा करते. त्यानंतर जे आहे त्यामुळे याच्यासाठी एक्झाम होणार नाहीये. काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही या संकेतस्थळावरती त्यांची वेबसाईट आहे H T T P S W W dot V V C M C dot in, तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही काही डाऊट असेल तरी तुमचे क्लिअ जे क्वेरीज आहेत त्या सुद्धा क्लिअर केल्या जातील.
आता प्रश्न आहे की निवड पद्धतीचा. तर निवड पद्धतीमध्ये इथे वैद्यकीय अधिकारी यासाठी थेट मुलाखत होणार आहे. अतिविशेष तज्ज्ञ, विशेष तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस या पदांसाठी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. ठीक आहे. आता यामधील बघा, तुमचं जे सब्जेक्ट नॉलेज आहे त्यासाठी तुम्हाला दहा मार्क्स दिले जातील. Then research and academic नॉलेजसाठी दहा मार्क्स, लिडरशिप क्वालिटीसाठी टेन मार्क्स, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीसाठी टेन मार्क्स आणि एक्सपिरियन्सचे टेन मार्क्स. जर तुम्ही गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स असेल तर दोन मार्क्स असतील तुम्हाला प्रत्येक वन इयरसाठी. जर तुम्हाला आता सपोज दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे गव्हर्नमेंट जॉबमध्ये तर तुम्हाला चार मार्क्स तुम्ही तिथे ॲड करायचे आहे आणि तशा प्रकारे तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत आणि मग तुमची मेरिट लिस्ट लागेल. Then तुम्ही इंटरव्ह्यूसाठी अप्लाय असाल. प्रायव्हेटसाठी one mark for one year आहे. टोटल एक्सपिरियन्स जेवढाही असेल त्याच्यासाठी मॅक्झिमम किती मार्क्स मिळते तुम्हाला? टेन मार्क्स मिळते. ठीक आहे. म्हणजे जरी एखाद्याला पाच वर्षाचा गव्हर्नमेंट एक्सपिरियन्स आहे तर त्याला दहा मार्क्स मिळतात आणि एखाद्याला सात वर्षाचा आहे तरी सुद्धा मॅक्झिमम किती मार्क्स मिळतील? दहा मार्क्सच मिळणार आहेत. तर अशा प्रकारे एकूण पन्नास गुण असतील आणि त्यानंतर तुमचं जे सिलेक्शन आहे ती प्रोसेस असेल इंटरव्ह्यूची. अदर दॅन ज्या बाकीच्या एक्झाम्स आहेत पदांसाठी आवश्यक त्यांची सुद्धा इथे निवड प्रक्रिया दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुम्हाला कुरिअरद्वारे काय करायचं आहे, त्यांना तुमचं जेवढंही अर्ज प्रक्रिया आहे ती पाठवायची आहे. या रिलेटेड तुम्हाला अर्जाबद्दल जरी काही क्वेरी असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता. ही पी डी एफ जी आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा अर्जाचा नमुना आहे आणि तो तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. असेच तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद.